त्याच्या ज्या निवडणुका आता लागलेल्या आहे आणि प्रथमच जे स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे यामध्ये जो पहिला टप्पा आहे तो पहिल्या टप्प्याची जी निवडणूक आहे ती म्हणजे नगर परिषद असणार आहे. आणि याच अनुषंगानं जे खुलताबाद नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहे यांच्याकडून आज पत्रकार परिषद देखील घेण्यात आली आहे. ते स्वतः आपल्यासोबत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा प्रकारे ज्या स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे आणि विशेष म्हणजे नगरपालिका ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. सर नमस्कार. ज्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि याच अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद देखील घेतलेली आहे.
नमस्कार.
तर आपण जी पत्रकार परिषद घेतली यामध्ये ज्या निवडणूक आहे या पारदर्शक राखण्यासाठी आपण प्रशासनाने कोणती नवीन पावले उचलली आहे यावर आपण काय सांगाल?
नुकतीच खुलताबाद नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकामी आचारसंहिता जाहीर झालेली आहे. तर यात आपण जे आपल्या शहर हद्दीमध्ये जी आचारसंहिता लागू आहे तर त्यात आपण जे काही आचारसंहिता भंग करणाऱ्या गोष्टी असतील, जसे की अनधिकृत फ्लेक्स असतील, बॅनर, झेंडे, समजा काही कोनशिला असतील कामांचे, ते झाकण्याचं काम हे आपण आपल्याकडून केलेलं आहे. आणि याच्यावरती आपण निगराणी ठेवण्यासाठी आपण नगर परिषद आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाकडून आपण एक पथक देखील बनवलेलं आहे की जे 24 तास त्याच्यावरती निगराणी ठेवेल आणि कोणत्याही प्रकारची तक्रार त्यांच्याकडे दाखल झाल्यानंतर त्याच्यावरती लगेच रिस्पॉन्स आपण त्याच्यावरती देणार आहोत आणि त्याच्यावरती तुरंत कारवाई आपण करणार आहोत आपल्याकडून.
आता एकीकडे जर बघितलं तर आचारसंहिता लागलेली आहे आणि याच अनुषंगाने जे सोशल मीडिया आहे या सोशल मीडियावर बॅनरबाजी असतील, पोस्टरबाजी असतील किंवा मेसेज असतील हे लोक टाकत असतात आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर या मर्यादा पाळण्यासाठी प्रशासनाने काय तयारी?
खरं म्हणजे जे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत किंवा सोशल मीडियाचा वापर आहे तर याबाबतची जिल्हा स्तरावरती एक समिती गठीत करण्यात आलेली असते. जे काही आपलं प्रचाराचं साहित्य वगैरे असेल ते आपण त्या समितीकडून प्रमाणित करून घेणं आवश्यक असतं आणि त्यानंतरच ते साहित्य आपण इलेक्ट्रॉनिक पद्धतीने वापरणं आवश्यक असतं. पण तरी देखील असल्या काही वेगळ्या पद्धतीचे जर काही सोशल मीडियावरती काही प्रसिद्ध करण्यात येत असेल तर त्याबाबत नुकतंच माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी देखील पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि नगर विकास प्रशासन यांची संयुक्त बैठक घेऊन तशा सूचना दिलेल्या आहेत की असे जर काही गोष्टी आढळल्या तर त्याच्यावरती तुरंत कारवाई पोलीस प्रशासनामार्फत देखील करण्यात यावी.
आता जर आपण बघितले की इकडे जे मतदान यादीमध्ये जे दुबार नाव असतात अशा तक्रारी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत, यावर आपण काय उपाययोजना म्हणून काय केले मतदार?
दुबार मतदारांबाबत आपल्याकडून जे दुबार नाव असणारे नागरिक आहेत त्यांची आपण यादी काढलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून देखील आपल्याला ती यादी मिळालेली आहे सॉफ्टवेअरद्वारे. तर आपण त्या सर्व जे मतदार आहेत दुबार नाव असणारे त्यांना आपण त्यांची पडताळणी करणार आहोत आणि जे दुबार आढळलेले मतदार असणार आहेत त्यांना आपण एक जाहीर आवाहन करणार आहोत की त्यांनी त्यांची जी नावं आहेत ती कोणत्या प्रभागात असावी याबाबत आपल्याला लेखी कळवावं, जेणेकरून आपण त्यांना त्या प्रभागात त्यांना मतदान करता येईल एका आणि दुसऱ्या प्रभागाच्या याच्यावरती त्यांच्या दुबारचा आपण आपली जी मार्क कॉपी असणार आहे त्याच्यावरती आपण शिक्का करून घेणार आहोत.
आता जे नगरपालिकेची जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं केंद्र किती असणार आहे, मतदान केंद्र?
आपले 19 मतदान केंद्र आपण एकूण घेतलेले आहेत 10 प्रभागांसाठी. विविध ठिकाणी प्रभाग वाईज आपण मतदान केंद्र घेतलेले आहेत 1 ते 10 प्रभागांसाठी.
आणि त्या केंद्रावर CCTV कॅमेरे असतील, ज्या उपाययोजना असतील त्या देखील प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे.
हो, वेबकास्टिंगचे जे आहेत तर त्यांचे काही निकष आहेत, जसे संवेदनशील केंद्र जे असतील आपल्याकडचे तर ते आपण पोलीस निरीक्षक आणि मान्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासोबत बसून आपण ते निश्चित करणार आहोत आणि जिथे जिथे असे निकषांमध्ये बसणारे मतदान केंद्र असतील तिथे आपण वेबकास्टिंग आणि CCTVची आपण सोय करणार आहोत.
आता सर एकीकडे बघितलं गेलं तर निवडणूक आहे आणि निवडणुका म्हटलं तर स्थानिक पातळीवर जी गुंडगिरी असतील, दारू वाटप असतील, पैसे वाटप असतील, हे पैसे वाटप जे असतात, जे लोक वाटतात त्यावर आपण एक अनुषंगानं आपल्या पातळीवर कशी उपाययोजना करण्यात येणार आहे आणि जे पैसे वाटप होणार आहेत यावर कसा आळा बसणार आहे?
त्यासाठी आपल्याकडून फ्लाइंग स्क्वॉड टीम्स जे आहेत आपल्या ते आपण बनवणार आहोत आणि तसंच स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम पण आपल्याकडून बनवली जाणार आहे. जे की अशी काही तक्रार प्राप्त झाली किंवा असं काही होताना आढळलं तर त्याच्यावरती तुरंत ती कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून ही पथकं आपण देणार आहोत, जेणेकरून त्याच्यात आपण महसूलचा अधिकारी, नगरविकासचा आणि पोलीस प्रशासन असे दोघं तिघं अधिकारी आपण त्याच्यात ठेवणार आहोत, जेणेकरून तुरंत कारवाई आपल्याला त्याच्यावर करता येईल.
नक्कीच. आणि आपण जर बघितलं सर, जे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे वयस्कर लोक असतील, आजोबा असतील, आजी असतील, यांसाठी आपण वेगळी सुविधा केली आहे मतदान.
आपण मतदान केंद्रावरती त्यांचं जे मतदान होणार आहे तिथे आपण आपले स्वयंसेवक आणि नगर परिषदेमार्फत व्हीलचेअर वगैरेची आपण त्यांना उपलब्धता करून देणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्यांना मतदान करताना कोणत्याही प्रकारची अडीअडचण येऊ नये. तसंच तेथे आपण आवश्यक त्या ज्या सोयी सुविधा आहेत, तिथे पिण्याच्या पाण्याची सोय असेल, शौचालयांची सोय असेल, हे आपण देखील आपल्याकडून नगरपालिकेमार्फत करून घेणार आहोत.
नक्कीच. हे होते खुलताबाद नगर परिषदेचे मुख्याधिकारी समीर शेख सर आणि मी आताच जी पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषदेमध्ये देखील ज्या उपाययोजना प्रशासनामार्फत करण्यात येत आहे हे देखील त्यांनी सांगितले.